एवढ्याशा पोरीला सोडून निघून गेली ती. लाज तर आहे का कुत्रीला? परत लय मोठं मोठं बोलती, व्हिडिओ चालू केला की लय गरीबावानी वागती ती. झोप ना बाय. पोरगी कवापासून तोंड कसं करते आणि तिला आठवण जशी आईची येते तशी रडायला लागती. आणि हिला मी म्हणतोय पोरीला ने सोबत, तर पोरीला माझ्या जवळ सोडून गेली. का रडते का? गप गप, मी आहे की तुला, मी आहे की, मी मेलो आहे काय? मी जिवंत आहे की, तुझा बाप जिवंत आहे की अजून. गप. तुला पूजा, तू कसल्या प्रकारची आई आहे ते तुलाच माहीत. एवढ्याशा पुरीला सोडून गेली आणि पोरगी रडायला लागली आणि तिला सोडून गेली. खेळती खेळती तिला आठवण झाली की रडती. अशानं लेकरं त्यांच्यावरती वेगळाच परिणाम होत असतो. गप. हा 17 बाळा मी म्हणतोय, रिक्वेस्ट करतोय पोरीला ने ग सोबत, पोरीला ने, तर पोरीला नाही घेऊन गेली, सोडून गेली. मी तुला जा बोललो काय? माझ्यावरती तू आणत जाऊ नको कोणत्याच गोष्टी. लोकांसमोर बोलती काय, लोकांना सांगते काय मी वाट लावतो तुला म्हणून? मी वाट लावलाय काय तुला? मी जा बोललो काय? झोपती, झोप लागायली तुला, झोप. हां, लेकरू कसं तोंड करतंय या काही गोष्टी तुला कळत पण नाही. मी जा बोललोय तसं लोकांना सांगते की मला यांनी पाठवलंय म्हणून किरकिर करतोय म्हण. व्हिडिओ मी तुझा बघितला, मी त्या व्हिडिओत काय बोलले तू की मी आईबापाकडं कामाला गेले तर मला बडबडले, मला किरकिर करत होते, आणि आता बघा मला बोलत्यात काय की बडबड करत्यात काय. हां, तरी पण इकडं कामाला जाताना मी काय बोललो तुला? जा वाटलं तरच जा, तुला नाही तुला ज्या मनाला पटल तसं. मी जाऊ नको या गोष्टीचा तुझ्यावरती कोणताच दबाव दिला नाही. पोरगी कसं करायली आणि सोडून गेली. गप. का ग बाय, का काही खाती का? भूक लागली का तुला? हम्म? भूक लागली तुला? मम्मी जवळ जायचं म्हणती. मी तेवढंच करायला आहे. ए रोहन, बाहेर बघ तिथं. ए कीर्ती, तिथं बघ की. अगं ते पिले आले ना तिथं, मार त्यांना. दिसतंय का समोर?
इथं बस, अशी बस. झोपती का? भाऊजवळ जाते का? बघ. तिला मी खरंच म्हणतोय की खरंच मी तिला कधीच असं फोर्स केलं नाही की तू कामाला जाच म्हणून. आणि तिनं व्हिडिओ असा बनवला आहे की मी आईबापाकडे गेलती तर तेव्हा मला खवळले आणि जेव्हा मी आता इकडं आले तेव्हा मला काय पण नाही बोलले. आता मी तिला किती तर तिथं लेकरं आहे, त्या लेकरांसोबत खेळल म्हणलं, राहू दे पोरीला घेऊन जा, नाही घेऊन गेले, इथंच पोरीला सोडून गेले. पोरांना मी माझं मी सांभाळतो की, पोरं माझे मोठे आहेत, त्यांना समजतंय, त्यांना शाळेत पाठवेल मी त्यांचं का ग बाय, का का काय काय होतंय, काय होतंय? इकडं तोंड कर, काय होतंय मला दाखव. का ग, का काय झालं, काय झालं सांग की. का खाजवतंय इथं? हात काढ, मी खाजवतो, हात काढ. मुंगी चावली तुला? सांग. आता तिथं कामाला जिथं जातात ना त्या खूप सारे लेकरं आहेत. हा, मग त्या लेकरात खेळते की ही, तर हिला सोडून गेली इथंच. घेऊन जा घेऊन जा म्हणल्यावर तिला कसं मला अडकून ठेवायचं आहे ना, म्हणून ती तसं करून गेली. आता तिथं माझी भाची निकिता पण कामाला असती, तर तिचा पोरगा सांभाळायला निकिताची आजी सासू सोबतच असती, तर ती त्या पोराला घेऊन बसलेली असती झाडाखाली निवांत. तर ही पण त्यांच्याजवळ निवांत खेळते. मला रात्री पण ती म्हातारी बोलली की मी गेलतो ना तिला घ्यायला समोरून, ते गवत वगैरे आणला होता थोडासा, तर ते आणायला. गप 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 बाई, गप गप, नको रडू. तर मी बोललो तर ती म्हातारी मला सांगत होती की पोरगी दिवसभर माझ्या जवळच असती आणि पोरासोबत खेळती, तरी पण सोडून गेली. शाळा आजपासनं भरली, ह्या पोराला पोरी त्या शाळेतल्या तिच्या बोलवाय आलत्या. हा जातोय तिथं लपतोय परत येतोय, जातोय लपतोय परत येतोय. शाळेत तुला काही चावायलेत का काय? झोप लागायली का त्रिशा तुला? झोपते का ग? झोप. डोळे बंद कर, डोळे बंद कर. झू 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 झू.
झोप. मग लेकराच्या नादानं खेळले असते तिथं, तर हिथं सोडून गेली. असं पण नाही तुम्हाला वाटेल एवढंसं लेकरू रडतोय आणि त्या लेकराला घेऊन हा निवांत राहिलाय आणि बाईला कामाला पाठवलंय, असं तुमच्या मनात पण येऊ देऊ नका. कारण मी तिला बोललो पण नाही आणि मला पण कामाला जायचंय. ऊस तोडे आमचे सुरू झाले नाही सध्याला, बायालाच थोडंफार काम लागतंय, तर बाया जात असतात. आड, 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 आड. आर्यन, हे तिथं ते पिले येऊन गवत खात्यात र, त्यांना मार की तिकडं. तिथं करणे आहे का त्याला बांधाय सांग. तिथं होते आता किती तर पिले खात होती. कुठे गेलाय? झोप. झोप. खेळती त्यांच्यासोबत? खेळती? हा, खेळती का भाऊसोबत? नाही झोपणार आहे? झोपणार पण नाही. मग काय हवं तुला? का रडती? का रडती? इकडं आत्या बघ, आत्या. अयो काका, आपला काका येतोय त्या. आपला काका यायला लागलाय. काका ये, काकाला बोलव. भावली घेऊन या म्हणावं. उद्यापासून शाळेत निघायचं हा, तिघांनी पण. समजलं काय? तिघांना पण. हा, समजलं काय? एक गेला नाही तर दुसरा जाणार नाही, तसं तुमचं तिघांचं आहे. उद्यापासून पटापट शाळेत निघायचं. आजच्या दिवस तुम्हाला ऐश करायला. उद्यापासून शाळेत जायचं का नाही त्रिशा? त्यांना तिघांना पण पाठवायचं हा. झोप. हा, नाही झोप लागत तुला?